सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आत्ता सध्या पितर पंधरावडा सुरू आहे, सगळ्यांना माहीत आहे. अनेकांचं प्रत्येक तिथीला हे श्राद्ध किंवा तर्पण विधी चालू आहे. पण त्याचबरोबर काही उपाय जर आपण केले तर आपल्याला पितरांचा खूप त्रास होत आहे, कोणतेही काम निर्विघ्नपणे पारच पडत नाहीये असं जर तुम्हाला वारंवार जाणवत असेल, कुठे ना कुठेतरी पितृदोषामुळेच हे काम होत नाहीये. त्यामुळेच मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो या पितर पंधरवड्यामध्ये येणाऱ्या शनिवारी आणि मंगळवारी फक्त करू शकता. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा लाल किताबातील बेस्ट उपाय. पण तत्पूर्वी प्रथम आपला व्हिडिओ पाहताय, चॅनलवर पहिल्यांदाच आला असताल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मनापासून आपल्या स्वामींना एक हाक मारा, तुमच्या अडीअडचणी स्वामींजवळ आपोआप पोहोचतील. यासोबतच जर रोज व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर हे चुकीचं आहे, लगेच सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती, साधे सोपे उपाय आणि यासोबतच येणाऱ्या नवनवीन क्लासेसची, कोर्सची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणून तुम्ही काहीही मिस करू नये, काही चुकू नये एखादा व्हिडिओ तुमच्याकडून, म्हणून तुम्हाला मी नोटिफिकेशन आणि सबस्क्राईब करण्यासाठी सांगत असते, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुमच्याकडे नोटिफिकेशनद्वारे हा व्हिडिओ नवीन येणारा पोहोचतो. आता चतुर्थीचे श्राद्ध आणि तृतीयेचे श्राद्ध हे एकाच दिवशी आलेले आहे दहा तारखेला. त्यासोबत संकष्टी चतुर्थी देखील आहे. पण त्यानंतर येणारा शनिवार आणि येणारा मंगळवार हा विसरायचा नाहीये. खास करून शनिवारी जितकं जास्त शक्य होईल सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, साधारणतः दोन मंगळवार किंवा दोन शनिवार येतात. आत्ताच एक मंगळवार गेलेला आहे. पितृदोषासोबतच यावर्षी आपल्याला मंगळाचा देखील उपाय करायचा आहे. मंगळ ग्रह या वर्षीचे स्वामी आहेत दोन हजार पंचवीसचे, म्हणून एकवीस तांब्याचे शिक्के ज्याला मधोमध छेद असतो ते घेऊन या. यासाठी लवकरच मी व्हिडिओ हा शेअर करत आहे. एकवीस तांब्याचे शिक्के घ्यायचे आहेत, आपल्याला मिळतात, तुम्ही थोडीशी चौकशी करा जिथे देवाचं साहित्य वगैरे मिळतं तिथे. त्यानंतर काय करायचं आहे त्याला मी सांगते. ज्याच्या मधोमध शिक्क्यांना छेद असतो ऑलरेडी, हे घ्यायचं, अँटी क्लॉकवाईज फिरवायचं, पहिल्यांदा शुद्ध करायचं पाण्याने, पुसून वगैरे घ्यायचे. आता अनेकांचा प्रश्न असेल, एवढे एकवीस तांब्याचे शिक्के नाही मिळाले तर अकरा घेऊन या किंवा पाच घेऊन या. या तिन्ही संख्येपैकी जेवढे तुम्हाला मिळतील ते घेऊन यायचं आहे आणि हा उपाय न विसरता करायचा आहे. फक्त वर्षातून एकदाच करता येतो हा उपाय, म्हणून हा प्रत्येक घरातल्या कर्त्या पुरुषासाठी जरूर प्रत्येक स्त्रीने करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी बघा नदी वगैरे नसते, तर अशा वेळेस पिंपळाच्या झाडाखाली हा उपाय करायचा आहे. अगोदरच तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर मग आपल्या उपायाकडे वळूया. सुरुवातीला पूर्वेला तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर हातात हे शिक्के घ्यायचे आणि उजव्या हाताने आपल्या डोक्याभोवतून आपल्याला एकवीस वेळा हे शिक्के फिरवायचे आहेत. अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने हात फिरला पाहिजे. जसं आपण असा हात सरळ फिरवतो तसं उलटं घड्याळाकडे तोंड करून बघा तुम्ही की कुठल्या दिशेला आपला हात फिरणार आहे, म्हणजे डाव्या हाताकडून उजवीकडे येईल असं डोक्याभोवती हा हात फिरवायचा. यामुळे काय होतं तर ज्यांना ज्यांना मंगळाचा त्रास आहे, राहू केतूचा त्रास आहे, शनीचा त्रास आहे, पितृदोषामुळे आजार पण आहेत सारखे, वारंवार बी पी शुगर सारख्या समस्यांसाठी गोळ्या खाव्या लागतात, तर हा उपाय त्या सगळ्यांनी जरूर करायचा आहे. पण ज्यांना ज्यांना गंभीर आजार आहेत त्यांनी एकवीसच तांब्याचे शिक्के घ्यायचे आहेत हे लक्षात घ्या. करिअरमध्ये अनेकांना अडथळे येत आहेत, मनासारखं प्रमोशन होत नाहीये, क्लायंट किंवा आपल्या बॉससोबत किंवा कलिगसोबत जमत नाही, सतत भांडण किरकिर होतात, त्या सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. आता अनेकांना हे शिक्के मिळणार नाहीत हे लक्षात घ्या. मी जरी हा उपाय सांगितलेला असेल पण अनेकांना हा उपाय करताना त्रास येणार आहे, मध्ये अडथळे येणार आहेत. त्यांनी ऑनलाईन ऑर्डर करून ठेवा. पुढच्या शनिवारी उपाय करण्यासाठी अगोदरच ऑनलाईन ऑर्डर करा. दोन चार ठिकाणी पूजा सामग्रीच्या दुकानात विचारा, नक्की मिळतील. तर यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हे तांब्याचे शिक्के अँटी क्लॉकवाईज फिरवून झाल्यानंतर एका लाल कापडामध्ये गुंडाळायचे आहेत आणि ते नदीमध्ये प्रवाहित करायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी वाहतं पाणी नाहीये तर त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली थोडीशी माती अलीकडची खड्डा करून त्यामध्ये हे पुरायचे आहे आणि त्या पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि मागे वळून न पाहता निघून यायचं. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्या देवाऱ्याजवळ दिवा अगरबत्ती लावायची. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र एक माळ आपल्याला स्वामी समर्थांची करायची आहे, जप करायचा आहे. त्यानंतर दिसताना हा वाटणारा उपाय साधा पण खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट देतो. गरज आहे ती तुमच्या विश्वासाची आणि तुमच्या धैर्याची. कारण का ह्या उपाय करताना घरात इतकी चिडचिड होते, कळत न कळतच हा उपाय करताना घरात काहीतरी कुरबुरी होतील किंवा काही होतील. पण लक्षात घ्या, निगेटिव्हिटी जर घालवायची आहे आणि हे सगळे दोष घालवायचे आहेत तर सहजासहजी तर हा उपाय होणार नाहीये, बरोबर? त्यासाठी तुम्हाला खूप चांगलं दृढ विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. तर ज्यांना ज्यांना उपाय आवडलेला आहे त्या सगळ्यांनी आपल्या फॅमिली मेंबरमधील प्रत्येकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. मंगळाचं वर्ष आहे, अनेक घटना दुर्घटना घडत आहेत, तर जरूर हा उपाय यावेळेस करा आणि अनुभव घ्या. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडलाय, उपाय आवडलाय तर जाता जाता एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.